5,70,000 वर्षांपूर्वी अंतराळातून एक अशनी पृथ्वीवर महाराष्ट्रात लोणारला येऊन पडला आणि त्या क्षणी प्रचंड ऊर्जा निर्माण झाली. आणि तयार झालं दख्खनच्या पठारावरच्या बसाल्ट खडकाच्या छातीवरचं तब्बल 1.8 किलोमीटर व्यासाचं हे महाकाय विवर.
Clear. It's much 10 times older than that, 570,000 years old. The morphology of the rim kind of tells us it's not a 50,000 year old crater. It's probably 500,000. And then that isotopic dating really cemented it that that's more.
येऊ शकत नाही.
कडक उन्हाळ्यामुळे तिथल्या पाण्याचं खूप जास्ती प्रमाणावर बाष्पीकरण झालं, इव्हॉपरेट झालं आणि त्यामुळे त्या पाण्याची सॅलिनिटी वाढली.
लोणारला जगभरातल्या अभ्यासकांचं, वैज्ञानिकांचं विविधांगी संशोधन सुरू असतं. पण यासोबतच एक मानवी संस्कृतीही लोणार सरोवराभोवती गेल्या हजारो वर्षांमध्ये तयार होत गेली. हे ऐतिहासिक सांस्कृतिक टप्पेही या विवराभोवती उभ्या असलेल्या वास्तूंमध्ये, अवशेषांमध्ये दिसतात.
त्याच्यामध्ये तुम्हाला जे शुष्क सांधी, म्हणजे कुठल्याही प्रकारचा मॉर्टर न वापरून केलेली जी मंदिरं असतात, तशा प्रकारची मंदिरं दिसतात.
लोणारचा अशनिपात हा पृथ्वीच्या आयुष्यातली एक महत्त्वाची घटना आहे. त्यात पृथ्वीच्या आजवरच्या भौतिक आयुष्याची आणि तिच्या बाहेरच्या अवकाशातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. अशा या लोणार सरोवराच्या संवर्धनाचे प्रयत्न गेली अनेक वर्ष सुरू आहेत.
नैसर्गिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा असल्यामुळे त्याला युनेस्को जागतिक वारसा यादीच्या संमिश्र प्रकारात अंतर्भूत करावं असं शासनाने ठरवलंय. सध्या सल्लागारांच्या मदतीनं शासनाचे विविध विभाग लोणारसाठी हा प्रस्ताव तयार करतायत.
लोणारचं विवर एका चिरकालीन साक्षीदारासारखं लाखो वर्षांचा वारसा घेऊन उभा आहे. पण ती मान्यता मिळण्यासाठी त्याला एवढी वाट का पाहावी लागावी?